याला जंगलामध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहे, बघू शकता. आणि याचा तोंडावर अटॅक असतो मित्रांनो, तोंड लय वाचवावं लागतं. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी व्हिडिओ काढतोय मित्रांनो, कारण की विषय असा आहे की सापाचे रेस्क्यू जास्त होत नव्हते आणि व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नव्हता. त्यामुळं खूप दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी आज मला काहीतरी वाटलं की आज एक व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकावा. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी एका कॉलवर गेलो होतो, तिथे आम्हाला कॉल आला होता. तर तुम्हाला माहिती आहे आता उन्हाळा चालू आहे आणि धामण आणि कोबरा, म्हणजे कोबरा कोबरा आणि धामण धामण या सापांचे मीटिंग पिरियड चालू असतात. आणि त्यांनी आम्हाला कॉल केला. तर जुळे साप होते मित्रांनो. ॲक्च्युली काय झालं तर आम्ही गेलो तोपर्यंत एक पळून गेला आणि एक तिथंच राहिला होता. तर आम्ही गेलो, एका सापाला रेस्क्यू केलेला आहे. तर फुल साईज साप आहे, खूप मोठा साप आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि थोडक्यात मी त्याची तुम्हाला माहिती पण सांगणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही एक साप पकडून आणलेला आहे. तर चला तर मी या सापाला मी तुम्हाला दाखवतो आता सोडून. खूप मोठा आहे आणि एग्रेसिव्ह पण फुल आहे, खूप जास्त एग्रेसिव्ह आहे. बघू शकता मित्रांनो, दिसतो का नाही काय माहिती आता, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता. तर चला मी तुम्हाला दाखवतो काढून. तर हे बघा मित्रांनो, फुल साईज आहे साप, खूप मोठा धामण साप आहे आणि यांचं मीटिंग पिरियड चालू असतं. आता खूप ॲग्रेसिव्ह आहे, चावू पण शकतो. हे बघा. तर मित्रांनो, हा धामण साप आहे, जे थोडीशी थोडक्यात माहिती सांगतो मी. हा धामण साप आहे आणि मराठीमध्ये याला धामण म्हणतात. मराठीमध्ये धामण, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये रॅट snake आणि हिंदीमध्ये घोडा पचाड. तर मित्रांनो, असे साप उन्हाळ्यामध्ये यांचं मीटिंग पिरियड चालू असतं. उन्हाळ्यामध्ये नाग आणि धामण ह्या सापाचं मीटिंग पिरियड चालू असतं. तर चला याची मी तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो. याला धामण म्हणतात आणि ह्याची ओळख म्हणजे याचं तोंड लहान असतं, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, याचं तोंड आहे ना खूप लहान असतं आणि मान पण छोटी असते आणि याची बॉडी जी असते, बॉडी हे बघा, बॉडी एकदम मोठी साईजमध्ये असते बॉडी याची पूर्ण. आणि शेपटी याची जाळीदार असते बघा, जाळीसारखी शेपटी आणि टोकदार असते, लांब शेपटी असते, टोकदार असते. काही लोक बोलतात की याच्या शेपटीमध्ये काटा असतो, बघू शकता याच्या शेपटीमध्ये कुठलाच काटा वगैरे नाही आहे, बघू शकता. हे अंधविश्वास आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काटा नसतो आणि कुठल्याही प्रकारचं काही. आणि खूप सारे लोक बोलतात की हा साप जे आहे गाई म्हशींना पायाला पिळा मारतो आणि त्याचं दूध पितो, तर असं पण काही नाही, हे सगळं अंधविश्वास आहे, हे टोटल पूर्ण अंधविश्वास असतात. तर खूप लोक अंधविश्वासमध्ये फसतात आणि कृपा करून सापांना मारू नका. साप जर दिसले तर तुम्हाला जवळचे सर्पमित्रांना कॉल करायचा आहे आणि त्यांना नक्की मदत करायची. तर बघू शकता परत एकदा किती मोठा आहे, हे बघा, हे बघा, खूप मोठा साप आहे. तर चला, बऱ्याच दिवसांनी आज मला कॉल आला, कॉल पण जास्त होत नव्हते, म्हणलं आज व्हिडिओ काढावा. तर आम्ही याला जंगलामध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहे, बघू शकता. आणि याचा तोंडावर अटॅक असतो मित्रांनो, तोंड लय वाचवावं लागतं. तर चला आता याला मी आता रिलीज करणार आहे. तर मित्रांनो परत एकदा सांगतो, साप जर दिसला तर सापांना मारू नका, सापांची खूप गरज आहे पर्यावरणामध्ये. तुमच्या जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा, नक्कीच ते मदत करतील. आणि ट्रेनिंग नसल्यावर कुणी साप पकडायचा प्रयत्न करू नका, ते तुमच्या जीवाशी खेळू शकतं. कारण की आम्ही याचं प्रॉपर ट्रेनिंग घेतलेलं असतं, त्यामुळे आम्ही पकडू शकतो. तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो जर तुम्ही ट्रेनिंग नसताना जर पकडायला प्रयत्न केला, पकडण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. चला मित्रांनो, याला आता आपण रिलीज करू. खूप जास्त ऊन आहे आणि खूप जास्त हा पण आता जाण्याच्या मार्गावर आहे, हे बघू शकता. चला मी आता याला रिलीज करतो. हे बघू शकता किती ची बॉडी, हे बघा. आता शांत झालाय तरी पण थोडा ॲग्रेसिव्ह आवाज काढतोय. चला याला रिलीज करू आपण. हे बघू शकता रिलीज करताना, हे बघा, इकडे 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 जा रे, इकडे जा. अरे सावलीत पळतोय, हो पळतोय रे. बघितलं का? बघू शकता मित्रांनो, हा गेलेला आहे. गेला गेला गेला.
तर मित्रांनो, खूप भारी वाटलं सापाला रिलीज करून आणि नक्कीच मला वाटतं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ काढला आणि मला पण असं हे वाटत होतं की आपण बरेच दिवस व्हिडिओ काढला नाही, तर आज खरंच भारी वाटलं व्हिडिओ काढून आणि खरं म्हणजे सापाला सोडून खरंच खूप आनंद झाला, खरंच खूप भारी वाटलं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.